नमस्कार मित्रांनो, सफर बाजाराची या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. मी कमलेश गुंजाळ. मित्रांनो, आज आपण वाळकी, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर, अलीभाई यांच्या फार्मवर आलो आहोत आणि यांच्या फार्मवर आज जवळजवळ वीस ते बावीस गाई उपलब्ध आहे आणि सगळ्या गाई टॉप क्वालिटीच्या आहेत. दुधाच्या पूर्णतः खात्रीशीर तुम्हाला गाई उपलब्ध आहेत. अलीभाई, सगळ्या कितीच म्हणले आज?
बरं, आज वीस गाई गाई आहेत.
हा, या गाईचं काय होईल?
या गाईचं सांगतो पंच्याहत्तर हजार रुपये.
एक नंबरची गाय पंच्याहत्तर, फायनल काय होईल?
हो, एक नंबर. चौदा लिटर दूध आहे. फायनल दोन कमी सत्तरला देऊ.
मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर कमी बजेटमध्ये तुम्हाला ही गाय उपलब्ध आहे आणि चौदा लिटरची फुल गॅरंटी आहे.
चौदा लिटर दूध लाईव्ह हे गॅरंटी आहे.
पहा, पूर्णतः खात्री आहे गायची.
आणि पिळायला महत्त्वाचं म्हणजे एकदम शांत स्वभावाची.
शांत स्वभावाची गाय आहे विशेष. गाय पाहताय, सगळी चोळून दाखवली तुम्हाला. अशी शांत स्वभावाची गाय आहे. अलीभाई यांनी हात घालून दाखवले तुम्हाला. ही गाय खरेदी करायची असेल एक नंबरची तर
खाली कालवड आहे. कालवड पण पूर्ण गीरमध्ये आहे. जातीची वशिंड बागायचं पूर्ण जातीवंत गाई आहे.
काय होईल म्हणले फायनल? एकोणसत्तर,
दोन कमी सत्तर, अठ्ठ्या अडुसष्ट हजार रुपये.
अडुसष्ट हजारात मित्रांनो ही गाय उपलब्ध आहे.
खाली पण कालवड आहे प्युअर गीरमध्ये.
डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून ही गाय खरेदी करा. चल दाखव फिरून भाऊ.
खिच.
हे दोन नंबरची गाय आहे, मोठ्या मापाची आहे.
हां,
काय सांगितलं हिचं?
हो, हिचं सांगायला ऐंशी हजार रुपये.
हा
प्युअर गीरमध्ये आहे, जातीवंत आहे, मोठ्या मापाची आहे. बारा लिटर दूध आहे, खाली कालवड आहे आणि ही आपल्याला फक्त सत्तर हजार रुपये द्यायची.
हा पाहताय मित्रांनो, प्युअर गिरमध्ये गाय आहे आणि प्युअर गाय ओळखायचं तुम्हाला सांगितलंय. हा माथा वरच्या साईडने गोल असतो, शिंग खाली असतात, कान मोठे असतात आणि गायची क्वालिटी पहा, सडाचा आकार पहा, काशेचा आकार पहा.
आणि एकदम शांत स्वभावाची गाई आहे.
शांत स्वभावाची गाय आहे. खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा. सत्तर हजारात उपलब्ध आहे. चंदर ह्या साईडला ना असं ह्याचा हा सत्तर हजारात फायनल होईल.
पिळायला पिळायला पाय पण बांधावंच लागत नाही. हो, सत्तर हजार.
बिगर भाल्याचे दूध देते.
बिगर भाल्याची, बिगर भाले.
दूध किती आहे सध्या?
सध्या अकरा बारा लिटर दूध भरते.
फुल गॅरंटी दहाची दहाची देताल.
हो, शंभर टक्के. दोन तीन दिवस पिळून घेतलं तरी चालेल.
मित्रांनो, तुम्हाला गाय खरेदी करायची असेल, आले भाई समोर सांगतो, तुम्ही आले इथं दूध जागेवर मोजायचं, दूध काढायचं. गायने पाय उचलला तर गाय घ्यायची नाही.
हो, शंभर टक्के.
गाय घरी गेली दोन दिवस त्रास देणारच आहे.
हो,
तुम्ही लगेच फोन केला तर गाय बदली मिळेल आणि गायने जास्त पाय उचललं तर बदली होईल, नाही तर तुम्ही थोडा पाय उचलला आले बाई गाय
माझ्या माझ्याकडून जी पण गाई जाईल ती शंभर टक्के पाय उचलणार नाही याची मी स्वतः खात्री देतो.
खात्री देत आहे. मित्रांनो, तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर सत्तर हजारात ही गाय उपलब्ध आहे. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. हे दोन नंबरची गाय आहे. काशेचा आकार पाहून घ्या. खाली काय आली बाई?
कालोडे खाली,
खाली कालवड आहे. फिरवा गाय जाऊ.
प्युअर ब्रीडमध्ये कालोडे.
पाहताय मित्रांनो, अशा क्वालिटीची गाय आहे, मोठ्या मापाची गाय आहे.
मागून
गाय पाहताय, असे मोठ्या मापाची गाय आहे. खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा. अली भाई, तीन नंबरची गाय आहे, काय होईल हिचं?
हिचं किंमत सांगायला सत्तर हजार सांगतो, पण बासष्ट हजार रुपयाला द्यायची.
पाहता मित्रांनो, बासष्ट हजार तुम्हाला अशा पद्धतीची गाय आहे. दूध
पहिला रूच आहे, चार दात आहे आणि दहा लिटर दूध आहे, खाली कालवड आहे, एकदम शांत स्वभावाची. पहिला रू कालवड आहे, एकदम शांत शांत स्वभावाची कालवड आहे.
नाही, ती वासरू आहे ना जवळ, काय नाही अडचण. इकडून ये अली भाई, या साईडने या.
खा
पाहताय मित्रांनो, अशा शांत स्वरूपाची गाय आहे. खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा.
चार दात कालवड आहे,
आणि पहिला रो गाय आहे, विशेष म्हणजे पहिला रो कालवड आहे. दुधाची काय क्षमता म्हणले?
दहा लिटर चालू आहे आता दूध.
आता पहिला रो असून दहा लिटर दूध देते.
हो हो, पाच पाच लिटर एक टायमाला पाच लिटर काढून घ्यायचं. दोन दिवस तीन दिवस पिळणी करून न्या.
पाहताय मित्रांनो, अशा स्वरूपाची गाय आहे. एक टायमाला पाच लिटर दूध आहे, दोन टायमाचं मिळून दहा लिटर दूध देते गाय. आणि गायचं पहा वासरू चाटायचं काम चालू आहे.
खाली कालवड आहे, खाली कालवड आहे.
तुम्हाला अशा पद्धतीची गाय खरेदी करायची असेल तर कालवड आहे तिला. फायनल किती होईल म्हणजे?
बासष्ट हजार रुपये सांगायला तसे सत्तर बहात्तर पंच्याहत्तर आहे, पण बासष्ट हजार रुपयाला होईल.
बास मित्रांनो, बासष्ट हजारात तुम्हाला गाय उपलब्ध आहे. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून तुम्ही गाय खरेदी करू शकता. तीन नंबरची गाय.
पिल्टा बघा.
आली गाय, ही चार नंबरची गाय आहे.
हा,
काय होईल हिचं?
तिचं सांगायला एक्कावन्न हजार रुपये दादा,
एकावन्न हजार.
फक्त एक्कावन्न हजार रुपये.
आणि फायनल
फायनली सत्तेचाळीस हजार रुपयाला देणार. आठ लिटर दूध आहे, ताजी वेलेली आणि एकदम शांत स्वभावाची.
पाहत आहे मित्रांनो, आठ लिटर दुधाची गॅरंटी आहे. काशात हात घालून दाखवा आली. पाहत आहे मित्रांनो, असे शांत स्वभावाची गाय खरेदी करायची असेल किती म्हणले फायनल?
फायनल सांगायला तसे एक्कावन्न हजार आहे, पण द्यायची सत्तेचाळीस हजार रुपये.
पाहताय मित्रांनो, आपल्या गावरान गायच्या रेटमध्ये गाय उपलब्ध आहे तुम्हाला फक्त सत्तेचाळीस हजारात. आणि आठ ते नऊ लिटर दुधाची सरासरी कॅपॅसिटी आहे गायची. गाय खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा. खाली काय आहे?
कोण आहे खाली?
खाली खोंड असल्यामुळे तिची डायरेक्ट तुम्ही किंमत कमी दाखवली
हो हो हो, डायरेक्ट आज द्यायची फक्त.
द्यायची.
हा, आज खुश करा शेतकऱ्यांना.
मित्रांनो, तुम्हाला खरेदी करायची असेल गाय, इथे चार नंबरची गाय आहे, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.
एकदम शांत स्वभावाची गाई.
जाऊ दे, अशी अशी घे, जाऊ दे. मागून दाखव चंद्र, आकार लय भारी आहे.
अली भाई, ही पाच नंबरची गाय आहे, काय सांगितलं हिचं?
हम्म. हिचं सांगायला सत्तर हजार रुपये. पहिला रू कालवड आहे आणि ओरिजिनल गिर मध्ये, खाली पण कालवड आहे. आणि विशेष म्हणजे इतकी शांत स्वभावाची आहे, पहिला रू असून सुद्धा कोणत्याही साईडने पिळा, कसंही बसा तरी पाय उचलणार नाही.
पाहताय मित्रांनो, अशी शांत स्वभावाची गाय. किमतीच कसं होईल अली भाई?
हे एकसष्ट हजार रुपयाला होईल फायनल.
फायनल एकसष्ट हजाराला.
हो हो.
आमच्या घरच्यांनी जर नेली
<laughs>
तर होय, हजार दोन हजाराचा फरक होईल.
करू, हजार दोन हजारात फरक करू.
मित्रांनो, तुम्हाला गाय खरेदी करायची असेल, मला कॉन्टॅक्ट केलं तरच ती दोन तीन हजार कमी होतील तुम्हाला.
हो, शंभर टक्के.
आणि गाय अशा क्वालिटीची गाय आहे, पाहताय काशेचा आकार पाहून घ्या आणि शांत स्वभावाची, कुठं दावा दाव्याला हात लावला नाही, काय नाही काय नाही.
कमलेश भाऊला एकदम शांत शांत, कशी धरा, काही करा.
पाहताय. आणि पहिला रो आहे मित्रांनो आणि विशेष कालवड आहे तिच्या खाली,
चार दात बच्चा आहे. हम्म? इधरले ना.
कालवड आहे तिच्या खाली. तुम्हाला खरेदी करायची असेल तर गाई कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. पाहताय अशी शांत स्वभावाची गाई आहे, म्हशीसारखी खाली कास आहे गाईला. काय होईन आली बाई म्हणले फायनल?
हिचे एकसष्ट हजार रुपये फायनल.
फायनल एकसष्ट हजार तुम्हाला गाई उपलब्ध आहे मित्रांनो.
तुम्हाला जर फोन करून कोणी आलं तर दोन हजार रुपये डिस्काउंट
हा डिस्काउंट. मित्रांनो, मला जर ते लोक जे दलाली खातात तसं काम नाही आपल्याकडे. मला जर कॉन्टॅक्ट केलं तुमचं दोन हजार नक्की अजून फरक होईल असं अलीभाई म्हणतात. ते काय हा पाहताय, अशी शांत स्वभावाची गाई आहे, खरेदी करायची असेल मित्रांनो चॅनलला कॉन्टॅक्ट केलं तर तुम्हाला गॅरंटी मिळते.
ऑफर आहे आज. शांत स्वभावाची कालवड आहे.
अशी दूध काढा आणि डायरेक्ट गाई घेऊन जा.
घेऊन जा घेऊन.
मित्रांनो, गाई खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. ही पाच नंबरची गाई आहे, तुम्हाला फक्त एकसष्ट हजारात उपलब्ध आहे.
खाली पण कालवड आहे.
कॉन्टॅक्ट करा आणि घेऊन जा. चालेल. ही सहा नंबरची गाई आहे, काय होईल हिचं?
हे पहिला रू कालवड आहे आणि ही आपण पंधरा दिवस टाइम येईल.
हा, काय किंमत सांगितली हिची?
याची किंमत फक्त एक्केचाळीस हजार रुपये.
मित्रांनो, एक्केचाळीस हजारात तुम्हाला हे वेळेला आलेली गाय, वेली नाही अजून, टाइम आहे आठ पंधरा दिवस. खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. गायला कलर पाहताय कशा पद्धतीचा आहे. गाय मीडियम रेंज मध्ये आहे मित्रांनो, लय क्रॉस नाही आणि लय भारी गिरे नाही, तुम्हाला कमी बजेट मध्ये गाय उपलब्ध आहे. दूध किती असेल तिचा अंदाजे?
ही पहिला रू कालवड आहे, शांत स्वभावाची.
पहिलं रो कालवड आहे, शांत स्वभावाचे. मित्रांनो, खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा. सहा नंबरची गाय आहे ही, खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. आली बाई, ही सात नंबरची गाय, काय सांगितलं हिचं?
हा, ही गाभण गाई आहे. एक चार सहा दिवस नंतर, चार सहा दिवसानंतर जणल ती आणि एकदम शांत स्वभावाची.
हम्म दुधाची क्षमता काय राहील?
दूध हे बारा लिटर दूध देईल. हो, बारा लिटर पिळलेली समोरच्या.
बारा लिटर दूध देईल. पाहता मित्रांनो, गायची क्वालिटी पहा, गिर मध्ये आहे आणि तुम्हाला गायची रंगरचना, काशीचा आकार पाहून गायची दुधाची क्षमता पाहू शकता.
शांत आहे, शांत फार आहे.
किमतीच कसं होईल म्हणजे
सांगायला तिचे सत्तर हजार रुपये, पण पासष्ट पर्यंत देऊ.
मित्रांनो पासष्ट हजार तुम्हाला ही गाय उपलब्ध आहे. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा. गायचा कलर सुद्धा खूप चांगला आहे आणि गायचा काशाचा आकार चांगला आहे. गायचा चेहरा पाहून घ्या, माथा पहा गायचा, वशिंड पहा, वशिंडाचा आकार पहा. मित्रांनो, अलीभाई यांचा नंबर आपण स्क्रीनवर दिला, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून ही गाई खरेदी करू शकता. गायचा काशीचा आकार पाहून घ्या. टॉप क्वालिटीची गाई आहे, कमी बजेटमध्ये आहे. या गाईचं काय होईल?
युवराज युवराज हा.
हम्म. अलीभाई, या गाईची क्वालिटी काय म्हणता तुम्ही?
ओरिजिनल गिर मध्ये कालवडी, सहा दात कालवडे, पहिला रुच आहे, खाली पण कालवडे आणि दूध सध्या तिला अडीच अडीच लिटर दूध आहे वासरू पिऊन.
हा हा म्हणजे पाच लिटर सहा लिटर दूध देऊ शकते.
हो, शंभर टक्के.
मित्रांनो, कमी बजेटवाल्या लोकांसाठी गाई आहे, घरी दूध खाण्यासाठी. किती म्हणले हिचं?
हिच फक्त पस्तीस हजार रुपये.
मित्रांनो, पस्तीस हजारात तुम्हाला पाच ते सहा लिटर दुधाची गॅरंटी आहे.
आणि दूध काढायला पण बिगर भाल्याची पिळायची.
शांत स्वभावाची गाय आहे, पाहत आहे. आणि खाली कालवड आहे. शिवाय तुम्हाला ही गाय फक्त कमी दूध असल्यामुळे तुम्हाला कमी बजेटमध्ये उपलब्ध आहे. कॉन्टॅक्ट करा आणि गाय खरेदी करा. जर या वरात बसले तर अजून थोडंफार कमी होईल या गायीमध्ये. गायची तब्येत त्या प्रकारची असल्यामुळे, पण गायला क्वालिटी आहे. पहा गायचा माथा पहा, गायला क्वालिटी आहे. दूध कमी असल्यामुळे या गायची किंमत कमी सांगितलेली, बरोबर.
हो हो हो.
मित्रांनो, खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा आणि गाय खरेदी करा. आठ नंबरची गाय आहे. ह्या गायची विक्री कशी झाली
ही ही काय यांना दिली, यांना विचारा काय व्यवहार कसं काय.
मालक? गाय कुठे गेली येता?
गाई आळे पाट्याला गेली.
हा.
अल्लीबाईंनी साठ हजार रुपये किंमत सांगितली होती, आम्ही पंचावन्न हजार रुपयाला गाई घेतली.
मित्रांनो, पंचावन्न हजारात शेतकऱ्यांनी गाय खरेदी केलेली आहे. पाहत आहे गायची क्वालिटी. अशा पद्धतीची गाय तुम्हाला खरेदी करायची असेल. आले बाई, यांना दुधाचं कसं सांगितलंय आपण?
हा, आपण यांना दहा लिटरला हे एकदम शांत स्वभावाची, दहा लिटर दूध देते, चालू दूध आहे दहा लिटर.
मित्रांनो, शांत स्वभावाची गाय आहे, पाहत आहे. चालू दूध आहे दहा लिटर.
हो, वेलेली वीस दिवस झाले.
किती दिवस झाली व्यालेली? वीस दिवस झाले. तुम्ही पिळून पाहिली का मालक?
हो, पिळ- पिळून पाहिली तर अल्लीबाईंनी आम्हाला सगळे चारी सड वगैरे ओके काढून दिलेले, काही प्रॉब्लेम नाही.
दूध.
हा मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर शेतकऱ्यांनी घेतलेली आहे. अशा पद्धतीची गाय तुम्हाला मोठ्या मापाची सुद्धा फक्त पंचावन्न हजार त्यांच्याकडे उपलब्ध असतात. गायच्या क्वालिटी अनुसार रेट आहेत. गायचा माथा पाहताय मित्रांनो, पूर्णतः क्वालिटी आहे गायला. गायचे कान पहा. ज्यांना गिर गाय संदर्भात माहिती आहे त्यांनी नक्की त्यांना कॉन्टॅक्ट करा. आणि ज्यांना गिर गाय संदर्भात माहिती नाही ते सुद्धा अलीभाई माहिती देतात गिर गाय ओळखायची कशी.
हो हो.
तुम्हाला खरेदी करायचं असेल तर जे आहे समोर ते सांगूनच गाय विक्री करतात. कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. पाहताय मित्रांनो, ही नऊ नंबरची गाय आहे. अशा पद्धतीची क्वालिटी पहा गायची. ही विक्री झालेली गाय आहे मित्रांनो, नऊ नंबरची गाय. अलीभाई, ही अकरा नंबरची गाय आहे.
हा,
काय सांगितलं हिचं?
हिचं सांगायला पासष्ट हजार रुपये.
मित्रांनो, गायचा रंग पहा, गायची क्वालिटी पहा. फायनल काय?
फायनल साठ हजार रुपयाला देऊ.
साठ हजार होईल.
हो.
दुधाची किंमत काय राहील?
दूध बारा लिटर.
बारा लिटरची फुलं वेली नाही ना आता?
हो, दुसऱ्याच व्यताची कालवड आहे. नाही, वीस दिवस टाइम आहे तिला.
आता फक्त आपण सडाची नांगाची गॅरंटी देऊ शकतो.
अंग हा सडाची आणि अंगाची फुल गॅरंटी.
मित्रांनो, वेलेल्या गायचीच फक्त दुधाची गॅरंटी असते. अशा गायची फक्त सडाची आणि अंगाची गॅरंटी असते. तुम्हाला गाय खरेदी करायची असेल
समोरचे व्यक्ती आम्हाला जे सांगतायत दूध त्यानुसार आम्ही तुम्हाला शेतकऱ्यांना मेसेज सांगतोय.
हा. हा, पण आपल्याकडे वेलेली असेल तर आपण स्वतःच काढतोय.
हो, स्वतः पिळून देणार, वेलेल गाय पिळून देणार.
मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर अकरा नंबरची गाय आहे. गायची किंमत सांगितलेली आहे. कॉन्टॅक्ट करून तुम्ही गाय खरेदी करू शकता. गायची क्वालिटी पहा, माथा पहा गायचा, खूप मोठा माथा आहे. गाय खरेदी करायची असेल तर काशीचा आकार पाहून घ्या. सड पहा गायचे. अशा स्वरूपाची गाय आहे. गायला कमीत कमी पंधरा दिवसात पुढे टाइम, वीस दिवस टाइम आहे.
हा, वीस दिवस.
गाय खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा. अकरा नंबरची गाय आहे, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. सोडा गाय. आली बाई, ही बारा नंबरची गाय आहे.
हा हा
आली बाई, बारा नंबरची गाय काय होईल तिचं?
ती सांगायला सत्तर हजार रुपये. पण आप- हो, आठ पाच सहा दिवस घेईल आणि एकदम शांत स्वभावाची,
चार पाच दिवस बाकी का? पाहताय मित्रांनो, गायची क्वालिटी पाहून घ्या.
लहान मुलांनी पिळायची.
तुम्हाला खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून ही गाय खरेदी करू शकता. किमतीच कसं आहे ना अलीबाई?
सत्तर सांगतो पण पासष्ट पर्यंत देऊ, पासष्ट त्रेसष्ट पर्यंत देऊ.
मित्रांनो, या कमी बजेटमध्ये आहेत गाय. पासष्ट हजारात तुम्हाला अशा स्वरूपाची गाय आहे. दुधाचं म्हणले
दूध चौदा लिटर सांगितलंय मालकाने, शंभर टक्के.
बारा लिटरची गॅरंटी होईल. पाहताय मित्रांनो, तुम्हाला बारा लिटर दुधाची गॅरंटीची गाय तुम्हाला उपलब्ध आहे. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. फायनल किती होईल म्हणले?
त्रेसष्ट हजार रुपये सांगायला सत्तर हजार आहे, पण त्रेसष्ट पर्यंत देऊ.
पाहताय मित्रांनो, बैला बैलासारखं वशिंड आहे या गाईला. कॉन्टॅक्ट करून ही गाय खरेदी करू शकता. आणि गाय रुंदीला पण भरपूर आहे.
आणि विशेष म्हणजे शांत स्वभावाची.
काशेच काशेचा आकार पाहून घ्या. दादा फिरून दाखव गाई.
मागून घेतो ते.
पाहताय मित्रांनो, काशेचा आकार पाहून घ्या. गायची क्वालिटी पहा. मोठ्या मापाची गाय आहे. खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून ही गाय खरेदी करू शकता. आली बाई, ही तेरा नंबरची गाय आहे.
हा,
काय होईल हिचं?
तिचं सत्तर हजार रुपये सांगतोय दादा.
पाहताय मित्रांनो, मोठ्या मापाची गाय आहे. सत्तर हजार सांगताय का?
हो, दूध हिचं मालक नऊ नऊ लिटर दूध बोललेलं आहे, पण एका टायमाला अठरा लिटर.
दुधाची क्षमता काय राहिनीची? म्हणजे नऊ लिटर एका टायमात, म्हणजे अठरा लिटर मालक सांग.
हो,
तुम्ही कितीची देताय? पंधराची, चौदाची?
मी चौदाची गॅरंटी देईल.
मित्रांनो, आलीबाईंनी जरी चौदाची गॅरंटी दिली तर आपल्या चॅनल तर्फे हिची बारा लिटरची फुल गॅरंटी आहे. कधी या ही गाय खरेदी करा.
आणि विशेष म्हणजे एकदम शांत स्वभावाची गाय आहे, फुल मोठ्या मापाची आहे.
गायचे किमतीच कसं होईल हिचं?
तिचे सत्तर हजार रुपये द्यायची.
मित्रांनो, वशिंड पहा गायचं आणि गायचा माथा पहा. थोडीशी क्रॉस मध्ये आहे गाई, पण गायला क्वालिटी आहे.
दुधाला. तुम्हाला ही गाय खरेदी करायची असेल, खूप मोठ्या मापाची गाय आहे, कॉन्टॅक्ट करून गाय खरेदी करू शकता. फिरून दाखवा गाय. काश पाहताय मित्रांनो, शांत स्वभावाची, कसल्या प्रकारची हालचाल नाहीये.
शांत स्वभावाची लई.
गाय खरेदी करायची असेल तर पहा गायचा काशेचा आकार, गायची क्वालिटी पहा, गायचा रंगरचना पहा. रंगावर सुद्धा गायची किंमत ठरली जाते मित्रांनो. अली भाई, ही चौदा नंबरची गाय आहे, काय होईल हिचं
हा, हिचे सांगायला पंच्याऐंशी हजार रुपये द्यायचे आपल्याला हे पंच्याहत्तर पर्यंत.
फायनल काय होईल? मित्रांनो पंच्याहत्तर हजारात तुम्हाला ही गाय उपलब्ध आहे. दुधाच कसं राहील?
दूध ही चौदा पंधरा लिटर दूध देईल, पूर्ण हिची गॅरंटी राहील.
दुधाची पूर्णतः खात्री राहील.
हो,
दातार कशी आपली, म्हणजे वयाला किती आहे? वेत तिसऱ्या वेताला.
ही तिसऱ्या तिसऱ्या वेताला आहे.
मित्रांनो गाय खरेदी करायची असेल तर गायची क्षमता पहा दुधाची. वट दादा इकडे अशी थोडी थोडी जादा, बस बस. मित्रांनो गाय दुधाची गॅरंटी आहे. गाय खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा. दुधाची क्षमता भरपूर आहे गायची, क्वालिटी पाहून घ्या गायची. मोठ्या मापाची गाय आहे. काशीचा आकार, सडाचा अंतर व्यवस्थित आहे जिथल्या तिथे. खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून तुम्ही गाय खरेदी करू शकता. चौदा नंबरची गाय आहे, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी. नंबरची पंधरा नंबरची ना अली भाई, ही पंधरा नंबरची गाय आहे.
हम्म.
काय होईल हिचं?
हिचे सांगायला साठ हजार रुपये.
शांत स्वभावाची.
एकदम शांत स्वभाव आहे, पाय पण उचलणार नाही,
पाहता मित्रांनो गायची क्वालिटी पहा, गायचं वशिंड पहा, गायच्या काशेचा आकार पहा, काशेचा आकार पहा.
एकदम शांत स्वभावाची.
शांत स्वभावाची गाय आहे.
आणि लय लागणार आहे गाय अजून खाली.
दूध किती दिली?
दूध देईल दहा लिटर.
किमतीच कसं होईल?
साठ हजार सांगतो, पंचावन्न पर्यंत देऊ.
मित्रांनो पंचावन्न हजारात तुम्हाला दूधच काय म्हणले दहा लिटरची गॅरंटी असणार आहे.
दहा लिटर.
पंचावन्न हजारात तुम्हाला गाय उपलब्ध आहे. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा.
चॅनल मार्फत येणाऱ्याला फक्त आणि फक्त एक्कावन्न हजार रुपये द्यायची गाय.
मित्रांनो चॅनल मार्फत जर आले तुम्हाला एकावन्न हजारात ही गाय उपलब्ध आहे. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. ओढून दाखवा त्यांना. सावकाश सावकाश. हे काय होईल हिचं?
ही प हिचं सांगायला ऐंशी हजार रुपये सांगतो.
हम्म
सहा दात कालवड आहे आणि एकदम शांत स्वभावाची कालवड आहे,
पाहताय मित्रांनो अलीभाई यांनी प्रत्येक गायला कासेत हात घालून दाखवलेला आहे. पाहताय आणि क्वालिटी पाहून घ्या. गायचा माथा पहा, काशेचा आकार पहा, सडाचा अंतर पहा.
प्युअर गिर मध्ये कलर.
किती दिवस गेले अजून?
अजून बा बारा तेरा दिवस घेईल.
बारा तेरा दिवस येईल. फायनल काय होईल हिचं?
तिची पंच्याहत्तर हजार रुपये फायनल होते.
पंच्याहत्तर हजार फायनल होईल.
हो
मित्रांनो तुम्हाला फायनल पंच्याहत्तर हजारात ही गाई आहे. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून तुम्ही गाई खरेदी करू शकता.
हो, मोठ्या मापाची कालवड आहे.
सोळा नंबरची गाई आहे.
हो.
मित्रांनो गाई खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून ही गाई खरेदी करू शकता. काशेचा आकार पाहून घ्या. जागेवर ही अठरा नंबरची गाय आहे, काय सांगितलं?
हा तिचे फक्त एक्कावन्न हजार रुपये सांगतो.
एकावन्न हजार रुपये सांगितलं. दुधाची काय क्षमता राहील?
दूध ही चार चार लिटर देईल.
फायनल किती द्यायची?
फायनल ही ऑफर मध्ये डायरेक्ट एकही रुपया कमी होणार नाही.
हम्म? ऑफर मध्ये सांगा. हा, शेतकऱ्यांना. हा,
पंचेचाळीस हजार रुपयाला द्यायची.
मित्रांनो, हे पंचेचाळीस हजार तुम्हाला आहे अशा पद्धतीचे गाय उपलब्ध आहे. खरेदीसाठी स्क्रीनवर नंबर दिलाय, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून तुम्ही वाळकी, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी येऊ शकता. आणि अलीबाई यांच्याकडे महिन्याला कमीत कमी चाळीस पंचेचाळीस गाय उपलब्ध असते, म्हणजेच आठवड्याला वीस ते बावीस गाय यांच्याकडे उपलब्ध असतात. तुम्हाला गाय खरेदी करायची असेल दुधाची तर दुधाचं मोजमाप करून गाय उपलब्ध असते. अलीबाई, आपल्याकडे जर एखाद्या शेतकऱ्याला लाखाची दोन लाखाची गाय लागत असेल तर उपलब्ध होईल?
हा. हो, होईल ना. बुकिंग करायची, दहा पाच हजार टोकन द्यायचं आणि त्यांच्या डिमांडनुसार गाई त्यांना उपलब्ध करून दिली जाईल.
मित्रांनो, तुम्हाला लाखापर्यंत गाय उपलब्ध असतात त्यांच्याकडे. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा पद्धतीची गाय खरेदी करू शकता. ही अठरा नंबरची गाय आहे. खरेदीसाठी नंबर स्क्रीनवर दिला.